त्यांचा काफिला बाहेर पडणार आहे आपण सर्वांनी साहेबांचं भाषण संपल्यानंतर इथेच पडायचं नाही कारण या मैदानातून बाहेर पडायचं आहे एकदा सर्वांनी जल्लोष जल जल करूया महाराष्ट्राचा बुलंदाबाज महाराष्ट्राचा आवाज शरद पवार शरद पवार साहेबांचं एकदा टॉर्च लावून सगळ्यांनी स्वागत करा सर्वांनी सर्वांनी टॉर्च लावा सर्वांनी अजून सगळ्यांचे मोबाईल आलेले नाहीत सर्वांनी सर्वांनी टॉर्च लावा साहेबांचं जल्लोषात स्वागत करू श हे एका साहसा दिवसा आणि या निवडणुकीमध्ये आपल्या मतदारसंघातून आपलं नेतृत्व करण्याची जबाबदारी जीवनाचा निकाल यांच्या सफाई ही विनंती करण्याच्यासाठी आम्ही सगळेजण आज या ठिकाणी उपस्थित आहोत व्यासीच्या व्यवस्थेने सगळे सरकारी आणि उपस्थित बंदू मागिनी मध्यंतरी मी आपल्या सगळ्यांच्याकडे घेऊन गेलो गेल्या अनेक वर्षाचा आंबेगावचा नसल्या अंडगाव तालुक्याचा जळफास्ट गेली पंचावन्न साठ वर्ष या तालुक्याच्या जनतेशी नेतृत्वाशी माझे अत्यंत फेमास हे संबंध आहे आमचे सहकारी नेतृषे

तेवसे भास असायचं माझ्या पावशी राहायचे आणि त्यामुळे एक फारचा कौत्य संबंध होत नंतरच्या काळामध्ये त्यांनी निवेदकीला उभं न राहण्याची भूमिका घेतली आणि मला सांगितलं 私た、ままま、ちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私た a は、私たちは、にたちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たち We are not to be able to do this. <laughs> we are not going to be to do this. And we are not going to be able to do this. We not to We to do माझ्यावर काम करायला लागेल कसं काम करायचं सरकार कसं चालतं विधानसभा कशी चालते या सगळ्याच्या समजीचा अभ्यास माझ्यावर राहून ते करायला लागले तसे दिवस जसे दास होते तसं त्यांना मी प्रोत्साहन देत होतो

आपल्या विचाराचा मुलगा आज विधानसभेमध्ये आला आपल्या वेळ लागला याचं एक मानसिक समाधान मला आमच्या सरकारला मिळत होत दिवस जात होते मंत्रिमंडळाची नियुक्ती करायचं सगळं माझ्या शब्दाला किंमत होती मी सांगितलं काय लोकांची यादी दिली आणि त्या यादीवर पहिल्या नाव जी फैसंच मंत्री झाले राज्यमंत्री का मंत्री माझ्या लक्षात राहील पण मंत्री झाले अभ्याच्या जीव काही ना काही ते काम महाराष्ट्राचं आणि ते करत असताना तुमच्या सालिकाचं पुन्हा दिल्याचं त्याला गती देण्याच्या भूमिका त्या नव्या नेतृत्वाच्याकडून होईल दिवस गेले संधी दिली कधी राज्यमंत्री कधी मंत्री कधी विधानसभेचे अध्यक्ष विनामंत्री जेणे देणं शक्य असेल ते काही आणि ते फस इच्छे नव्हते देश देशभर इच्छे होते

चारशे खासदार निवडून द्या ही विनंती देशाच्या जनतेला केली खरं एवढ्या खासदारांची गरज असते पावले तीनशे तीनशे खासदार निवडून आले तर देश चालू काही अडचण येते पण हे चारशेची वागणी का केली याची शंका आम्हाला लोकांच्या मनात आहे आमच्या लक्षात यायला लागले काही काहीतरी काळा देशाचे अन्य पक्षाचे नेते आम्ही एकत्र बसलो सोनिया गांधी होते राहुल गांधी होते दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल होते तामिळनाडूचे मुख्यमंत्री होते बिहारचे मुख्यमंत्री होते कर्नाटकचे मुख्यमंत्री होते अणि काय फंक्शन असते सैनिक साचे असे जावे असे सेवा असे शिष्य असे समाज असे फासे असे राष्ट्र असे काँग्रेस असे या सगळे से सतत आम्ही घेऊन एकच गोष्ट आणि त्या घटनेमध्ये खिलवाळ करणं सर्व करणं बदल करणं हा जाऊ याच्या मागा असण्याची शक्यता आहे आणि म्हणून आम्ही ठरवलं की देशाच्या काना कमशात जाऊ लोकांना उत्सुस्थिती सांगू आणि निवडणुकीमध्ये काय वाचन जर झालं तर चार शेजाराच्या द्यायच्या नाही ही भूमिका बांधायचं ठरवलं आणि ते काम आम्ही लोकांनी केलं मला तुम्हाला लोकांना धन्यवाद देते या वसव्या संघामध्ये अमोल सोळ्यांना तुम्ही मोठ्या मतांनी विजयी केला वसव्या संघातून सुफिया सुळ्यानं विजय केला महाराष्ट्रामध्ये अक्षरचाळीस जागा आहेत खासदार तिच्या त्या अक्षेचालीपैकी तीन शेक्ची जागा अमाल लोकांच्या तुम्ही निवडून देव्या आणि देशामध्ये घटनेवर सुधार करण्याचा जो दाव होता तो हन करण्याच्यासाठी तुम्ही लोकांनी सुद्धा मदत केली निर्णय झाले मोदी साहेबांना घटनेवर धक्का देता आला नाही पण त्यांची इच्छा समजे नाही असा पुन्हा महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक आली आज हेच लोक सांगायला झाले स्वस्त आमच्या हातात द्या आम्ही महाराष्ट्रासाठी हे करणार महाराष्ट्राच्या महिलांच्यासाठी आम्ही काही निर्णय घेणार त्यांनी जाहीर केले महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या सरकारने या राज्याच्या जेवढ्या महिला आहेत भगिनी आहेत त्या आमच्या सगळ्या भगिनींना आम्ही काही ना काही जे आर्थिक मदत करून स्वतःचा फायदा वेगळं आणि त्यासाठी एकशे पंधरा एवढी रक्कम त्यांना द्यायचा निर्णय त्यांनी घेतला आमचं त्याला विरोध झाला पंधराशे दुसरे होते आज वगिनी पंधराशे रुपयाचे द्याल एका हजारे आणि दुसऱ्या बाजीनं Ya her şeyi, zor zor, kucakla kucakla, bir gün sonra aşağı çıkacağız. Kim aşağı çıkacağız? Aşağı çıkacağız. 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 या महाराष्ट्रामध्ये मध्यमशेरी प्रसिद्ध झाले महाराष्ट्रामध्ये सहा महिन्यामध्ये जवळपास चौदाशे मुली गायब झाले त्यांचा शोध अगत होता ही स्थिती अनेक केसे अशा निघाल्या की त्यांचे अत्याचार केले गेले एका बाजूला माझी बहीण राशी म्हणायचं आणि दुसऱ्या बाजीने तिचे अत्याचार होत आहे ते उद्या डोळ्यांनी बघत राहायचं हे वहिनीची उद्धव असत आहे अया वहिणींचा हा सन्मान आहे या पद्धतीची वागणूक आज वहिणींना देण्याची भूमिका जे करत आहेत तेच लोकात साठी तुमच्या दौऱ्यात येत आहेत जे आमच्या वहिणींची आवडू सांभाळू शकत नाहीत त्यांचं रक्षण करू शकत नाहीत त्यांना वर्षाचा आम्ही व्यक्ती किती भाठीभर देणार नाही हा निकाल उद्याच्या निवडणुकीचा अफल घ्यायचा आहे आणि त्यासाठी ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची आहे आणि निश्चय निश्चित करून आम्ही ठरवले तुम्ही स्वच्छ हातात दिली तर आम्ही असं ठरवलंय की महालक्ष्मी योजना आवाची योजना या योजनेनुसार महिलांना दर महिन्याला तीन हजार रुपये दिले जातील आणि तसंच महाराष्ट्रात कुठेही महिला आणि मुली एस टीचा प्रवास करत असतील तर त्यांना एस टीला पैसे द्यायची गरज नाही त्यांचा प्रवास हा बहुमत महिला जशा महत्वाच्या तसा शेतकरी महत्वाच्या अजिलच्या काळामध्ये शेतकऱ्यांची आत्महत्या हा प्रश्न गंभीर व्हायला लागला अनेक ठिकाणी मी बघतो कर्जवादाने जावा दे पैसे देता येते वसुलीच्या सगळाला जावा माणसं शासून जातात आणि कच आस्वास्य करतात महाराष्ट्रामध्ये अनेकदा काळात सक्र लोकांनी आस्वस्थ्या केली ते सगळे शेतकरी होते आम्ही शकथी केली का असं घरचं व्यवसाय दिलं एका शेतकऱ्याला आत्महत्या केली मी स्वतःच्या गावी गेलो आत्महत्या त्यांनी केली त्याच्या घरचे नाव मिळत तिची बायको होती माऊजी धसाधसा लत होती मी तिला विचारलं तिच्या दौऱ्याने आत्महत्या का केली ती सांगितलं कापसाचं पीक घेतलं होतं 私たちは、ウセル、リリアネ、私たちは、ウセル、ウセル、ウセル、ウセル、ウセル、ウセル、ウセル、ウセル、ウセル、ウセル、ウセル、ウセル、ウセル、ウセル、ウセル、ウセル、ウセル、ウセル、ウセル、ウセル、ウセル、ウセル、ウセル、ウセル、ウセル、ウセル、ウセル、ウセル、ウセル、ウセル、ウセル、ウセル、ウセル、ウセル、ウセル、ウセル、ウセ पीक चांगलं आले आणि त्याच्यानंतर आल्या नावाचा रोग पडला सगळं पीक उद्योग झालं पीक गेलं पण कळतं गेलं नाही पीक गेलं सोसायटीचं देणं गेलं नाही हे सगळं होतं त्या घरसाच्या डोक्यात वसुली सुरू झाली बँकेच्या लोक आले खाजगी संसार सावकार दौऱ्यात आला घराची व्हाडी कुणी काढली अविन स फनसेराव सवाजस्यो साजीने हगसे दिसतेشي वदर गेला इंगिन ससे विस्तरी दिसले आणि गसा गसा झाला आणि जी देका काय सेवा झाली सुख दिसले वसे वसे खूप हसली वने ठीक गेले आज या देशामध्ये कोणत्याही लोकांची लोकसंख्या आहे त्या लोकसंख्येला दोन वेळे अन्न देण्याचा काम हा आमचा राजा करतो तुम्ही शेतकरी करतात आणि त्याला सरकार आल्याच्या नंतर मदत होते मोदी साहेबांच्या राजवशीमध्ये मध्यंतरी सोळा उद्योग उद्योगपतींच्याकडे चौदा का पंधरा हजार कोटीचे थकवाती होती त्यांची थकवाती या सरकारने माफ केली चौदा आणि पंधरा हजार कोटीची रक्कम जो थकवतो त्याची चिंता या सरकारला आहे पण काळ्याची इमान राखून करतो शकतो अन्नाचा स्वरूप त्या शेतकऱ्याच्या संबंधी या सरकारला चिंता वाचत आणि म्हणून असा काहीतरी निकाल घेतला पाहिजे आम्ही असं ठरवलं की शेतकऱ्यांना तीन लाख रुपयापेल कर्जमाफी करायची माझ्याकडे देशाचं घरखात कृषी खातं होतं कृषी खातं होतं तेव्हा अशा धास्वस्थ्या झाल्या की देशाच्या शेतकऱ्यांचं एकाहत्तर हजार कोटीचं क कर्ज एका रकमेनं एका हुकमानं माफ करून टाकलेलं होतं आज सत्ता आमच्या हातात राहील पण ज्या दिवशी तुम्ही सत्ता द्याल त्या दिवशी हे तीन लाखापर्यंत कर्ज माफ होईल पण एवढंच आहे नाही कर्ज व्हायचं त्याच्यासाठी पन्नास हजार रुपयाची वजन ही त्या ठिकाणी दिली जाईल मग अशी मी सांगितलं की विद्यार्थ्यांच्यावर कॉलेजेस का इथं कॉलेज काढलं आम्ही लोकांनी काढलं रेड शिक्षण संस्थेचं काढलं त्या कॉलेजचा अध्यक्ष मी आहे संस्थेचा विश्वविद्यार्थ्यांची सोय केली आणि आम्हाला हे दिसायला लागलं मुलं शिकली फिरवलं जातात आनंद पण त्यांनी नोकरी मिळते गाव यांचा अर्ज करून नोकरीचा फटका नाही निळा करायला लागली आणि त्याचा मार्ग काढायला पाहिजे

घरामध्ये वलीन झाली माणसं आजारी फायत अलीकडे आजारी फाडल्याच्या नंतर मग हॉस्पिटल बंद होतो व्हाई होतो पण हॉस्पिटलचं वीज आल्याच्या नंतर पुन्हा त्याचा आजार व्हायचा आणि म्हणून आम्ही निकाल घेतो पंचवीस लाख रुपयापर्यंत प्रत्येक माणसाचा आरोग्याचा विमा उचळायचा म्हणजे त्याला औषधाचा खर्च येणार आहे आणि जे काय औषधं लागतील ती त्याला मोफत द्यायची हा निर्णय आम्ही घेऊ इच्छितो असे एक दोन तीन चार सात सहा हे निर्णय आम्ही लोक एकत्र करून घेऊ शकतो आणि हे निर्णय घेण्याच्यासाठी मी एकटा नाही आहे त्याच्यामध्ये मगाशी सांगितल्या सोनिया गांधी असतील त्यांचे चिरंजीव असतील अनेक राज्याचे मुख्यमंत्री असतील आम्ही सगळे एकत्र येऊ आणि एकत्र येऊन हे नवीन कायदे नवीन धोरणं या देशामध्ये करू महाराष्ट्रामध्ये करू किंवा लोकांचे प्रश्न हे सोडवण्याच्यासाठी जे जे काही करता येईल आणि ती कायद्याची भूमिका आमच्या सगळ्यांची माझी अपेक्षा होती जनतेच्यासाठी हा कार्यक्रम राबवायचा आणि त्यासाठी ज्यांना मी सदत केली ज्यांनी शक्ती दिली ज्यांना अधिकार दिला ज्यांच्यानी सन्मान केला त्यांच्याकडून मला काही नको या लोकांच्यासाठी त्यांनी आम्ही सांग कार्यक्रम राबवला पाहिजे पण ते घडलेलं नाही आज लोक त्यांच्या नाराज त्यांनी आम्हा लोकांचा शब्द फाळला नाही हा लोकांना आवडलेला नाही आम्हा लोकांची साथ सोडली भार मंत्रिमंडळामध्ये असते हे लोकांना आवडलेलं आहे आता हे लोक सांगत नसतात खोच सांगतात लोकांना काय सांगतं आमचे आणि फवारसाहेबचे समान अतिशय गौर आहे ही गोष्ट अजिबात काही जनतेला ते सांगतात माझी माझी बायको माझी बायको वर्षात एकदा भीमाशंकरच्या दर्शनाला येते आणि होळीच्या काळामध्ये दत्तूाती धोते त्यावेळेला तेही तिच्यावर नेहमी जायचे आता हा उद्योग ज्या दिवशी त्यांनी केला आम्हा लोकांची साथ सोडली चुकीच्या लोकांच्यावर गेली त्याच्यानंतर माझी बायको सगळं नेहमी शंकरला गेली मला माहीत नव्हतं आल्या मी चकूच केली तुम्ही जाऊन आलो हो तुमची व्यवस्था नेहमी सारखी नाही म्हणजे नेहमी सारखी त्यांना मला काही कळलं नाही ज्यांनी तुम्हाला सोडलं त्यांच्या दारात आम्ही गेलो नाही आम्ही डायरेक्ट नेहमी शंकरच्या दाव हे त्यांनी सांगितलं ते सांगतात दिल्ली सर सांगतात निवडणूक आल्या पवारसाहेबांची माझ्याबद्दल काही का बोललं नाही काय बोलायचे यांच्यात त्यांनी बोलायला काय ठेवलंय काही ठेवले नाही त्यांनी एकच गोष्ट ठेवली त्यांनी एकटाच गोष्ट ठेवली एक त्यांनी गो गद्दारी केली आणि जो <laughs> गद्दारी करतो तो जो गद्दारी करतो त्या गद्दारांना शिक्षा द्यायची असते तीनशे पन्नास वर्षाच्या होळी साडेतीनशे वर्षाच्या होळी शिवछत्रपतींच्या नंतर संभाजीराजांची गणौजी शेतकऱ्यांनी गद गद्दारी केली ती महाराष्ट्र विसरलेला नाही गणोजीला आता सुट्टी नाही ज्यांनी गद्दारी केली त्यांना आता सुट्टी नाही आता एकच आहे उद्याच्या तुमच्या मतदारसंघाच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये माझा एकच शब्द ठेवणार आहे की या निवडणुकीमध्ये कोणते भाषण शंभर टक्के पराभूत करा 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 तेच सांगतो जय जय दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा हजारो उमेदवार सत्तेच्या खुर्चीत कोण बसणार कोण हरणार कोण जिंकणार कोणाच्या बाजूने कौल लागले कोण होणार उद्याचा आमदार कुणाचा करेक्ट कार्यक्रम होणार पत्रकारांच्या नजरेतून कोण वरचड ठरणार यंदाच्या निवडणुकीत कोण बाजी मार उमेदवार म्हणतायत मीच होणार महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून थेट मतदारसंघात टॉप न्यूज मराठीची संपूर्ण टीम विधानसभेसाठी सज्ज पहा कोण होणार आमदार टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव बँक हॉलिडेज घेऊन आले आहेत धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी एक्झॉटिक युरोप सतरा रात्री दिवस साऊथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस नॉर्दन लाइट दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा मॅंगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव मँगो हॉलिडेज चौथा मजला रेस्टॉरंट च्या वर लॉ कॉलेज रस्ता पुणे चार संपर्क पुणे त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न मुंबई त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा शहाण्णव त्रेपन्न अठरा चौऱ्याहत्तर अठ्याहत्तर कमॉन अर सुंदा एक ब्रेक लिहिते ले Hmm. तुम लोगों को सही सही से नहीं आता। ढक्कन okay. तो ढक्कन? देना। hmm. <laughs> वाला है, सही वाला देना। हम्म। ये वाला, वाला पहले तो सही पानी पीना hmm? <laughs> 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 माणिक <उक्सिरिच, प्रावली> इंडियन <laughs>